मीन रास. मीन राशीसाठी हा सप्ताह धनलाभ मिळवून देणारा असा जाणार आहे, तरी तुम्ही याच्यासाठी तयार राहा. पूर्वी जर कुठे पैसे गुंतवलेले होते तर त्यामधून आता तुम्हाला धनलाभ मिळण्याची शक्यता आहे. सोबतच मार्केटमध्ये तुम्ही अजून नवीन प्रकारे गुंतवणुकी कराल आणि त्यामधून तुम्हाला तुमच्या भविष्यामध्ये आर्थिक लाभही मिळतील किंवा तुमचं भविष्य सेक्युअर करण्यासाठी तुम्हाला सध्या हे आर्थिक लाभ खूप मदत करणारे असे जाणार आहे. सोबतच एखादी वास्तू खरेदी विक्रीचा जर तुम्ही व्यवहार करणार असाल ह्या सप्ताहामध्ये तर तुम्हाला नक्कीच यामधून आर्थिक लाभ मिळणार आहे. तुमच्या संतानाकडून तुम्हाला एखादी आनंदी बातमी समजेल. त्यांच्या भविष्यासंबंधी असो किंवा करिअर संबंधी असो, तुम्हाला आनंदीच वार्ता मिळणार आहे आणि त्यामुळे तुम्हाला त्यांच्याबद्दल एक प्रकारे खूप आनंद वाटेल, एक गर्वाची भावना तुमच्यामध्ये निर्माण होईल, त्यांच्याबद्दल अभिमान तुम्हाला वाटेल, त्यामध्ये वाढ होईल आणि या सगळ्यांमुळे तुमचे जे काही त्यांच्याबद्दलचे चिंता होत्या त्या पूर्णपणे दूर होण्याची शक्यता इथे दिसत आहे. सोबतच परिवारासोबत तुम्ही एखाद्या देवदर्शनाला जाण्याची शक्यता आहे. प्रवास घडेल ह्या सप्ताहामध्ये, तर असेल तुमच्या मनामध्ये तर नक्कीच जा, अजिबात वेळ वाया घालू नका. नातेवाईक मंडळींकडून एखादी आनंदाची बातमीही समजू शकेल ह्या सप्ताहामध्ये. म्हणजेच नातेवाईक मंडळीमध्ये एखाद्याचे विवाह ठरण्याची शक्यता आहे किंवा त्यांच्याकडून एखादं कोणाचं तरी प्रमोशन म्हणा किंवा एखादी नोकरी लागलेली असू शकते. कोणत्याही प्रकारची आनंदाची बातमी तुम्हाला मिळू शकेल आणि त्यामधून तुमच्या घरामध्ये हे आनंदी आनंद असे वातावरण पसरणार आहे, तरी तुम्ही याचा लाभ घेण्याचा प्रयत्न करा. बऱ्याच दिवसांपासून तुम्ही कुठे पैसे कोणाला दिलेले होते आणि ते तुमचे पैसे अडकलेले होते, तर तेही ह्या आठवड्यामध्ये नक्कीच तुम्हाला तुमचे अडकलेले सर्व पैसे मिळून जातील. नक्कीच तुम्ही याचा फायदा घ्या. सोबतच अनपेक्षितरित्या तुम्हाला आर्थिक लाभ झाल्यामुळे तुमचे सर्व आर्थिक अडचणी काही प्रमाणामध्ये सुटतील आणि तुम्हाला एक आधारच मिळणार आहे. बरोबर आहे, अचानकपणे तुम्हाला अनपेक्षितरित्या धनलाभ झाल्यामुळे बऱ्या तुमच्या चालू असलेल्या ज्या काही आर्थिक अडचणी असतील तर त्या काही प्रमाणामध्ये तर नक्कीच सुटतील, तरी तुम्ही याचा फायदा करून घेण्याचा प्रयत्न करा. तुमचा जोडीदार तुम्हाला प्रत्येक कामामध्ये मदत करेल आणि त्यामुळे तुमच्या आत्मविश्वासात वाढ होऊन तुम्ही जे कोणतेही कार्य करत असाल तर ते कार्य 100% पूर्ण होईल. तुमच्या घरामध्ये काही कौटुंबिक तक्रारी तुम्हाला त्रास देण्याची शक्यता आहे. कुटुंबामध्ये एखाद्या मतावरून म्हणा किंवा एखाद्या गोष्टीवरून वाद होण्याची शक्यता आहे, तर इथे तुम्हाला स्वतःला पुढाकार घ्यावा लागणार आहे आणि जे काही मतभेद झालेले असतील, जे काही एखाद्या गोष्टीवरून वाद झालेला असेल तर ती तुम्ही पूर्णपणे सोडवण्याचा प्रयत्न करा. एकमेकांशी बोलून ते सोडवा आणि कौटुंबिक वातावरण पुन्हा पहिल्यासारखं आनंदी असं प्रस्थापित करण्याचा तुम्ही प्रयत्न करा. व्यावसायिक वर्गाला हा सप्ताह खूपच महत्त्वाचा असा जाणार आहे. म्हणजेच महत्त्वपूर्ण निर्णय तुम्ही ह्या सप्ताहामध्ये घेणार आहात आणि यामधून तुम्ही तुमच्या भविष्यासंबंधी तरतूद असं करून ठेवण्याची शक्यता आहे. भविष्यासंबंधीचे काही निर्णय तुम्ही आत्ताच ह्या सप्ताहामध्ये घेण्याची शक्यता आहे, तरी नीट विचार करून एकमेकांशी परामर्श घेऊन वडीलधाऱ्या व्यक्तींशी सल्लामसलत करूनच तुम्ही कोणतेही निर्णय घेण्याचा प्रयत्न करा, नक्कीच तुम्हाला लाभ मिळतील.
ह्या सप्ताहामध्ये तुम्ही अपेक्षा केलेली होती त्याप्रमाणेच तुम्हाला आर्थिक लाभ भरपूर प्रमाणामध्ये मिळेल, तरी तुम्ही याचा फायदा घ्या आणि या लाभाचा तुम्ही उपयोग करून तुमचा व्यवसाय विस्तार करण्याची पण शक्यता आहे. बऱ्याच दिवसांपासून तुमच्या डोक्यामध्ये ही कल्पना होती की तुमच्या व्यवसायाचा विस्तार करायचा, तर नक्कीच आता ती तसा योग आलेला आहे आणि तशी मदतही तुम्हाला आर्थिक झालेली आहे. तरी तुम्ही व्यवसायाचा विस्तार करण्यासाठी हरकत नाही, नक्कीच करा, ह्याच्यातूनही तुम्हाला भरपूर लाभ मिळेल. नोकरी करणाऱ्यांना त्यांच्या नोकरीच्या ठिकाणी तुमचे प्रमोशन होण्याची शक्यता आहे. भरपूर दिवस झाले तुम्ही तुमच्या प्रमोशनसाठी प्रयत्न करत आहात, मेहनत करत आहात, कष्ट करत आहात, तर तुमच्या या सगळ्या गोष्टींना फळ मिळणार आहे. तुमची प्रमोशन होण्याची शक्यता आहे आणि साहजिकच आहे, प्रमोशन झालं म्हणजे पगारातही वाढ झालेली आहे आणि त्यामुळे तुमच्या घरातील सर्व मंडळी तुमच्यावर खूप खुश असतील. सोबतच एखाद्या नवीन ठिकाणी तुम्ही नोकरीसाठी म्हणा किंवा कामानिमित्त प्रवासही कराल, हरकत नाही. याच्यामधूनही तुम्हाला नवीन काहीतरी शिकायला मिळणार आहे, तर तुम्ही नक्कीच याचा फायदा घ्या. तरुण वर्गाला हा सप्ताह भरपूर उत्साहाने परिपूर्ण असा जाणार आहे. जे कोणी तरुण मंडळी करिअरसाठी त्यांची नवीन नोकरीच्या शोधात असतील तर नक्कीच त्यांना नोकरी मिळण्याची शक्यता आहे. सोबतच जर तुम्हाला एखाद्या भागीदारीमध्ये व्यवसाय करायचा असेल तर तुम्ही भागीदारीमध्ये ही छोटासा का होईना व्यवसाय सुरू करू शकता आणि त्याच्यासाठी जे तुम्हाला काही मदत हवी असेल तर तुमच्या घरातील मंडळी, तुमचे कुटुंबीय मंडळी तुम्हाला नक्कीच याच्यामध्ये मदत करतील आणि त्यामुळे तुमच्या आत्मविश्वासात वाढ होऊन तुम्ही खूप मेहनत कराल आणि लाभ मिळवण्यामध्ये समर्थ राहाल. महिला वर्गाला मात्र हा सप्ताह आश्चर्याने भरलेला असा जाणार आहे. महिलांना अचानकपणे धनलाभ होण्याची शक्यता दिसत आहे. तुम्ही जर कुठे पूर्वी पैसे गुंतवलेले होते किंवा कुठे न कळत घरच्यांना न सांगता जर तुम्ही कुठे पैसे एक गुंतवलेले असतील एखाद्या स्कीममध्ये म्हणा कुठे तरी दुसरीकडे, तर नक्कीच याच्यामधून तुम्हाला लाभ मिळण्याची शक्यता आहे आणि या आर्थिक लाभातून तुम्ही स्वतःसाठी एखादा दागिनाही खरेदी करू शकता किंवा खरेदी करण्याची शक्यता दिसत आहे, तरी तुम्ही याचा लाभ घेण्याचा प्रयत्न करा. ज्या कोणी महिला जॉब करत असतील तर त्यांच्या कामाच्या ठिकाणी तुमचं नक्कीच कौतुक होणार आहे आणि तुमच्या अंगावर अजून नवीन प्रकारच्या जबाबदारी पडण्याची शक्यता दिसत आहे. सोबतच विद्यार्थी वर्गाला मात्र हा सप्ताह थोडासा अडचणींनी भरलेला असा जाणार आहे. तुमच्या एकाग्रतेमध्ये भंग पडेल आणि त्याचा परिणाम तुमच्या शिक्षणावर तर नक्कीच होणार आहे. सोबतच तुमच्या शिक्षणामध्ये अचानकपणे काही समस्या उत्पन्न होतील, तर या समस्या सोडवण्याचा तुम्ही प्रयत्न करा आणि त्यामधूनही तुम्ही पार होणार आहात, परंतु प्रयत्न करावे लागणार हे तुम्हालाच आहे. ज्येष्ठ व्यक्ती वर्गाला मात्र हा सप्ताह थोडासा चिंतेचा असा जाण्याची शक्यता आहे. तुमच्या मनामध्ये अचानकपणे असुरक्षेची भावना निर्माण होईल आणि त्यामुळे तुमची मानसिक स्थैर्य बिघडेल, मानसिक स्वास्थ्य बिघडण्याची शक्यता आहे. तरी तुमचे मानसिक स्वास्थ्य ह्या सप्ताहामध्ये विशेष करून जपण्याचा प्रयत्न करा. हवे असेल तर थोडी मेडिटेशनची मदत घ्या, अध्यात्माची मदत घ्या, तुम्हाला बरं वाटेल आणि याचा तुम्हाला नक्कीच सकारात्मक परिणाम मिळून जाईल. एकंदरीतच पाहता हा सप्ताह वेगवेगळ्या रूपातून तुम्हाला धनलाभ मिळवून देणारा असा जाणार आहे. तरी प्रत्येक गोष्टीचा प्रत्येकाने पुरेपूर लाभ घेण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.
तुम्हाला माझे हे व्हिडिओ आवडले असतील तर इतरांनाही याचा लाभ मिळावा यासाठी आपल्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना हे व्हिडिओ नक्की शेअर करा आणि लाईक करा. महत्त्वाचे म्हणजे सबस्क्राईब करा. धन्यवाद.